शहरातील बहुचर्चित खळबळजनक अशा त्या शहाण्णव बांधकाम प्रकरणातील चौदा प्रकरणं कोणत्याही स्थितीत नियमित करता येणार नाहीयेत, तर सत्तर बांधकामधारकांना त्यांनी बांधकाम परवानगी व्यतिरिक्त बांधलेला अनधिकृत आणि अनियमित भाग पाडून घ्यावा लागणार आहे. याबाबत संबंधितांना नोटिसा सुद्धा बजावण्यात आल्या असून पंधरा दिवसांची मुदत सुद्धा देण्यात आली आहे. मात्र त्यानंतर महापालिका पुढील कारवाई करणार आहे. सोलापूर महानगरपालिकेत सन दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस दरम्यान बांधकाम परवानगी देण्याची समांतर प्रक्रिया राबवून शहरातील विविध भागात असलेल्या अनेकांना बांधकाम परवाने देण्यात आल्याची गंभीर बाब उघड झाली. या प्रकरणात महापालिका प्रशासनाकडून अंतर्गत आणि पोलीस कारवाई देखील करण्यात आलेली होती. या प्रकरणात पुन्हा महापालिका प्रशासनाकडून संबंधित सर्वांना नोटिसा सुद्धा बजावण्यात आलेल्या होत्या. दोन महिन्यांपूर्वी महापालिका आयुक्तांच्या निर्देशानुसार या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून त्याचा सविस्तर अहवाल नगररचना विभागाने सादर केला. त्यानंतर आता पुढील अंतिम कारवाई देखील सुरू करण्यात आलेली आहे. बोगस बांधकाम परवाना प्रकरणाचा अखेर संपूर्ण अहवाल महापालिका प्रशासनाकडे सादर करण्यात आलाय. महापालिकेचे नगर रचना उपसंचालक मनीष बिष्णुकर यांनी दिलेल्या अहवालानुसार शहरातील या शहाण्णव बांधकाम प्रकरणातील चौदा प्रकरणं कोणत्याही स्थितीत नियमित करता येणार नाहीयेत, तर सत्तर बांधकामधारकांना त्यांनी बांधकाम परवानगी व्यतिरिक्त बांधलेला अनधिकृत आणि अनियमित भाग पाडून घेण्यासंदर्भात नोटिसा सुद्धा बजावण्यात आलेल्या आहेत. सोलापूर शहरातील या शहाण्णव बोगस प्रकरणात संबंधितांना नोटीस बजावून घेण्यात आलेल्या सुनावणीनंतर केलेल्या कारवाईसह त्यावरती शेरा मारून पुढील कारवाई आणि काहींवरती कारवाईबाबतचा अहवाल महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्याकडे सादर करण्यात आलाय. या प्रकरणातील काहींनी न्यायालयामध्ये धाव घेतली, पण या प्रकरणातील केवळ एकाला स्थगितीचे आदेश मिळाले असल्यानं त्यावरील पुढील कारवाई प्रलंबित ठेवण्यात आली. तर या प्रकरणातील चार बांधकामधारकांना मंजूर नकाशाप्रमाणे जागेवरती नियमानुसार बांधकाम करण्याची परवानगी सादर करून बांधकाम करणं बंधनकारक ठरवण्यात आलंय. अन्य चार प्रकरणांमध्ये जागेवरती बांधकामच नसल्यानं त्या बांधकामधारकांना नव्यानं अर्ज दाखल करून परवानगी घेण्यासंदर्भात कळवण्यात आले. शिवाय उर्वरित बांधकामधारकांना जागेवरती केलेल्या बांधकामात सामासिक अंतर सोडून केल्याची पुष्टी ही देण्यात आली आहे. प्रस्ताव आणि अहवालाच्या अनुषंगानं दुसरी सुनावणी या प्रकरणात घेण्यात आली आहे. या अहवालाच्या अनुषंगानं सुनावणीअंती दिलेले अंतिम आदेश आणि विविध प्रकारचा शेरा देखील या प्रकरणांमध्ये चौकशी अधिकारी नगररचना विभागाचे उपसंचालक मनीष भिष्णुकर यांनी दिलेला आहे. यामधील काहींना नियमानुसार बांधकाम परवानगी, सुधारित बांधकाम परवानगी बी पी एम एस प्रणालीमधून देण्यात आलेली आहे, तर काहींना वापर परवाना देखील देण्यात आलेला आहे. कलम त्रेपन्न अन्वये पाडकामाची पुढील कारवाई ही शहाण्णव मधील सत्तर बांधकामधारकांना त्यांनी केलेले अनधिकृत बेकायदेशीर बांधकाम हे आदेश प्राप्त झाल्याच्या दिनांकापासून पुढील पंधरा दिवसात काढून घ्यावं लागणार आहे. अन्यथा महाराष्ट्र महापालिका अधिनियम व महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन आणि नगर रचना एकोणीसशे सहासष्ट मधील कलम त्रेपन्न अन्वये पाडकामाची पुढील कारवाई करण्यात येईल अशी नोटीस सुद्धा बजावण्यात आलेली आहे. दोन आठवड्यानंतर याची कारवाई सुरू करण्यात येणार आहे.